मागील काही दिवसापासून सोलापूरच्या तापमानात सातत्याने वाढ होत आहे. वाढत्या उन्हामुळे उकाडाही वाढलेला असून सोलापूरकर घामाघूम झालेले आहेत. परंतु भर चौकात दोन तरुणांनी जे केलेलं आहे ते पाहून तुम्ही चकितच व्हाल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोलापूर शहरातील सरस्वती चौकात सिग्नल आहे. या सिग्नलवर गाड्या थांबलेल्या आहेत. यात एक दुचाकी स्वार आपल्या मित्रासोबत आहे. गाडीवर पाठीमागे बसलेल्या मित्रांनी बादली आणि मग आणलेला आहे. शेकडो गाड्या सिग्नलवर थांबलेल्या असताना अचानक दुचाकीवरील एकानं बादलीतलं पाणी अंगावर ओतून घेण्यास सुरुवात केली. स्वतःबरोबर गाडी चालक गाडी चालवत आहे बसलेल्या मित्राच्याही अंगावर पाणी ओतत असताना हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. शहरातील सरस्वती चौकात चक्क सिग्नलवर थांबलेला दुचाकीस्वार उन्हामुळे चक्क आंघोळ करतानाचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.